संघटनेचा
विजय असो.
जय जिजाऊ,
जय शिवराय, जय भीम, जय संविधान, गवई साहब के सम्मान में,
जय भीम, जय संविधान. प्रहार मैदान में,
गवई साहब के सम्मान में,
प्रहार मैदान में, प्रहार मैदान में.
सम्मान में, प्रहार जनशक्ती पक्षाचा जय भिडो.
बच्चू
गवई साहब के सम्मान में,
प्रहार मैदान में.
गवई साहब के सम्मान.
गवई साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गवई साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या नालायक वकिलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या नालायक वकिलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय. तुम्हारे साथ हैं.
गवई साहब के सम्मान में
मैदान में.
जय संविधान, जय संविधान, जय जय किसान.
जय जवान, जवान, प्रहार जनशक्ती पक्षाचा साहब के सम्मान में,
प्रहार मैदान में,
गवई साहब के सम्मान में,
प्रहार मैदान में.
जय जिजाऊ,
जय जय
जय संविधान.
अपना भिडो
बच्चू कडू.
गवई साहब के सम्मान
प्रहार मैदान में. जय किसान,
जय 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 भीम,
जय भीम,
जय भवानी,
जय शिवाजी.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. आज भूषण गवई साहेबांचे अम, जो काही जी काही प्रतिमा आहे, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, त्यांच्या आम्ही दुग्धाभिषेक केलेला आहे. आणि मला सांगा, सर्वोच्च न्यायालयाचं अ, न्यायाधीशच आज म्हणजे धोक्यात असतील किंवा त्यांचं पद धोक्यात असेल, त्यांना जर सुरक्षा व्यवस्थित नसेल तर सामान्य जनतेचं काय होणार, असा प्रश्न जनसामान्यामधून पडलेला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने त्या वकिलाचा, माथेफिरू माथेफिरू वकिलाचा, त्या आणि फक्त त्याच वकिलाचा, माथेफिरू वकिलाचा आम्ही जाहीर निषेध करतो प्रहारच्या वतीने. भविष्यात या गोष्टीचा किंवा या गोष्टी परत परत पुनरावृत्ती होऊ नये त्याच्यासाठी आज आम्ही त्यांच्या निषेधार्थ <coughs> दुग्धाभिषेक करून आंदोलन केलेलं आहे. संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या संविधानावर देश चालतो, आपलं राष्ट्र चालतं. जेणेकरून या सर्व गोष्टी माहीत असताना सुद्धा राष्ट्रपतींनी नियुक्त केलेलं हे पद आहे, हे तुम्ही आम्ही नियुक्त केलेलं नाहीये. त्यांचे टॅलेंट असेल, त्यांची हुशारी असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं पीएच डी नंतर डीएच डी एकमेव डिग्री होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची किती मोठ्या डिग्र्या होत्या. त्या पद्धतीनेच भूषण गवई सुद्धा त्या सर्वोच्च न्यायालयाच्या पदावर जे काय आहेत स्वतःच्या टॅलेंटनी, स्वतःच्या हुशारीने बसले होते. कुणाचा वशिला नव्हता किंवा कुणाचं कर्तृत्व नव्हतं किंवा पैसे देऊन घेऊन कुठल्या जाती धर्माच्या ह्याच्यानी बसले नव्हते. या सर्व गोष्टीचा विचार करणं, त्यांचा टॅलेंटचा विचार करणं गरजेचं असताना सुद्धा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आज सुरक्षित नाहीत, तर जनसामान्यांचा विचार आणि जनसामान्यांनी कुणाकडे जायचं हा प्रश्न या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मी बाकीचे एवढे मोठे जे पॉलिटिक्स आहेत, आमदार, खासदार, मुख्यमंत्री असतील, राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, यांना विचारतो. मग त्यांची जर सुरक्षा करत नसतील, जे खरंच आपल्याला डिस्ट्रिक्ट कोर्टातून आपण उच्च न्यायालयात जातो, उच्च न्यायालयातून सुप्रीम कोर्टात जातो आपल्याला न्याय मागण्यासाठी, मग न्यायाधीशावर जर असं आक्रमण होत असेल किंवा एखादा माणूस चप्पल फेकत असेल, बूट फेकत असेल, ते कितपत योग्य आहे? हे कुठल्या जाती धर्माचं लढाई नाही, हे कुठली ह्याची लढाई नाही, हे पॉलिटिक्सने स्वतःच्या खुर्चीसाठी केलेली लढाई आहे. जाणून बुजून एखाद्या आंबेडकर अनुयायाला त्रास द्यायचा म्हणून यांनी त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी आम्ही आज निषेध केलेला आहे आणि भूषण गवई साहेबांच्या जे काही प्रतिमेला आहे ते आम्ही दुग्धाभिषेक केलेला आहे. धन्यवाद.